गाईज, तर मी आलेलो इकडं आता हरभरा खायला. नंतर सकाळी सकाळी आता हरभरा खाऊन यावा आणि गहू पण पाहून यावा कसा आहे गहू, ज्वारी. तर ज्वारी पण एकदम मस्त आहे, खास आहे इकडं. आणि हरभरा पण आता तिकडं घाट मोठाले झाले असतील. तर चला तुम्हाला दाखवतो. ही बघा ज् ज्वारी खतरनाक मध्ये ज्वारी आलेली. आता आपल्याला जायचं टरबुजाचं बेड पाडायला. आपल्या टरबूज कसं लावते ते शिकाय जायचंय. ही बघा ही ज्वारी इकडं तुम्हाला दिसत असेल कशी ज्वारी, काळं कणीस आले <clears throat> ज्वारीला. हे कशी ज्वारी एकदम खतरनाक मध्ये आली. आणि इकडं सूर्यदेवाची पण एंट्री झाली, सकाळीच झालेली, पण आता मी इकडे खाली आल्यामुळं आता तर आता मी थोडंसं घाटे खातो, घाटे हरभऱ्याचे घाटे बरं. तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल तर इकडं जे काही हरभरा आहे इकडं यो ही झाला आहे आता वाळलेला आहे सध्या, काही वाळलेला आणि काही वल्ला आहे, वल्ला वल्ला जे इकडं आहे ना तो बघा थोडा टाकलेला होता एवढा बघा. हे जे आहे हे वल्ला आहे. तुम्हाला कसं वाटतंय? हे बघा इकडं पण आहे हरभरा, इकडं मस्त हरभरा आहे. अजून घाटे त्याचे पकलेले नाहीत. भुईमुगाचा येल आहे बरं का, तुम्हाला दाखवतो भुईमुगाचा येल. हे बघा, हे बघा याला शेंगा किती आल्यात.
हे असतो रानातला रानमेवा. याला शेंगा थोड्याफार आल्यात, ते हे जे पाणी नाही भेटलं त्यामुळे ह्याला थोड्या शेंगा आल्यात. पण भारी इथं बरं का, दोन चार इथं, पण एक नंबर आहे इथं. तर आता संपूर्ण येल खाल्लेला आहे मित्रांनो. आता एखादा घाट्याचा चांगला हे बघतोय मी, हरभऱ्याचं निबार हरभऱ्याचं, जिकडं हरभरे पकलेले असते ना असा. हे बघा ज्वारीचे कणस कसली बघा, असे घाटे आले त्याला. आता मी जाताना एक नेणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर घाटे आवडत असले तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा कणीस. तर या गाठे खायला.